Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. नवी मुंबईतील APMC बाजारात फळांचा राजा आंबा हा मोठ्या प्रमाणात दाखल झाला आहे. राज्यातील अनेक ठिकाणाहून आंब्याची आवक झाली आहे. यात देवगड हापूसला मोठी पसंती मिळत असल्याचं दिसत आहे. देवगड आंब्याच्या पेटीला तब्बल 15 ते 20 हजारांचा दर मिळत असून अगदी 200 रुपये डझन आंब्याची विक्री होत असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे. तर यात तोतापुरी, लालबाग, केरळ वरून आलेल्या आंब्यांचा 200 ते 1000 रुपये डझन दर मिळत आहे. मात्र पुढील महिन्यात हे दर घसरणार असल्याची शक्यता आंबा व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. छत्रपती संभाजीनगर MIDC मध्ये IIT company सुरू करण्याच्या उद्देशाने आज माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी उद्योजकांशी चर्चा केली. उद्योग संघटनेचे राम भोगले यांच्या घरी उद्योजकांसोबत बैठक संपन्न झाली. यावेळी मंत्री आशिष शेलार यांनी शेंद्रा पंचतारांकित MIDC मध्ये प्रकल्प आणण्यासाठी चर्चा केली आहे. शेगाव पोलिसांनी काल एक मोठी कारवाई करीत तब्बल 2 क्विंटल 7 किलो गांजा तस्करी होत असताना रंगेहात पकडलाय. यामध्ये एका आरोपीला अटक करण्यात आली असून दुसरा आरोपी अंधाराचा फायदा घेत फरार झाला आहे. पोलिसांनी एकूण 42 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. प्रतिबंधित असलेला गांजा शेगाव शहरातून इतर ठिकाणी तस्करी होत असल्याची माहिती शेगावचे ठाणेदार नितीन पाटील यांनी रात्रीच्या सुमारास मिळाली होती. वरिष्ठांच्या आदेशानुसार सापळा रचून शेगाव नगरपालिकेच्या जम्पिंग ग्राउंड जवळ छापा टाकत डोंगरसिंग जुलाल सिंग झाडे व 47 राहणार कुऱ्हा तालुका मोताळा याला 2 क्विंटल 7 किलो गांजा व इतर साहित्यासह ताब्यात घेतले. दुसरा आरोपी नाग गुलजार हा अंधाराचा फायदा घेत फरार झाला आहे. बार्शी तालुक्यातील साखर कारखान्यास गाळपास ऊस आणून तो खाली करून परत जाताना चालकास 3 आरोपीने अडवून मारहाण करून हातपाय बांधून ट्रॅक्टर चोरून नेल्याचे तालुका पोलिसात गुन्हा दाखल होताच पथकांनी त्याचा तपास करताना 4 आरोपींना अटक करून त्यांची विविध ठिकाणी चोरलेले 10 ट्रॅक्टर, 20 ट्रेलर, मोबाईल असा 55,00,065 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. जिग्रेश आडगळे, विजय साळवे, धीरज कारके, संदीप प्रदीप तवरे अशी आरोपींची नावे असून त्यांना बार्शी तालुका पोलिसांनी अटक केली आहे. शेत शिवारात काम करीत असताना दडी मारून बसलेल्या वाघाने हल्ला करून शेतकरी महिलेच्या नरडीचा घोट घेऊन तिला ठार मारल्याची घटना बुधवारी दिनांक 29 जानेवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास भंडाऱ्याच्या कोका अभयारण्यालगत वसलेल्या कवलेगाव शिवारात घडली आहे. नंदा किसन खंडाते असे मृत महिलेचे नाव आहे. घटनेनंतर सदर वाघ घटनास्थळाजवळच ठाण मांडून बसला होता. या घटनेची माहिती वनविभागाला देण्यात आली. मात्र वनविभागाचे अधिकारी स्थळी उशिरा पोहोचल्याने अधिकाऱ्यांना नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागले.
रात्री उशिरापर्यंत ठाण मांडून बसलेल्या वाघाला शूटरकडून डाट मारून बेशुद्ध करून जेरबंद करण्यात आले. दरम्यान मृत महिलेच्या कुटुंबियांना 5 लाखांची मदत द्यावी व कुटुंबातील एकाला शासकीय नोकरी द्यावी यासाठी ग्रामस्थांनी आंदोलन करीत वन विभागाचे एक वाहनही पेटवून दिल्याचे समजते. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. भंडारा जिल्ह्याच्या जवाहर नगर येथील आयुध निर्माणी कंपनीत शुक्रवारला भीषण स्फोट झाला. सदर स्फोटच्या घटनेत 8 कामगारांचा मृत्यू झालाय तर 5 जण जखमी झाले आहेत. या भीषण स्फोटची धग उरात साठवत मंगळवारला सायंकाळी जवाहर नगर आयुध निर्माणीतून कामगारांच्या कुटुंबियांनी आणि गावकऱ्यांनी कॅन्डल मार्च काढला. यावेळी जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी या हिंदी देशभक्तीपर गीतामधील भावना आणि प्रसंगी डोळ्यातील आसवांना थोपवत सदर दुर्दैवी घटनेत प्राण गमावलेल्या कामगारांच्या कुटुंबियांसह आयुध निर्माणी वसाहतीमधील व जवाहर नगर परिसरातील नागरिक तसेच 4 संघटनांनी सहभागी होत मूक श्रद्धांजली वाहिली आहे. काढण्यात आलेल्या कॅन्डल मार्च रॅलीच्या अग्रभागी फुलांच्या माळ्यांनी सजवलेल्या एका वाहनावर मृत 8ही कर्मचाऱ्यांचे छायाचित्र असलेले बॅनर लावण्यात आले होते. त्या पाठोपाठ हातात कॅन्डल घेऊन पायदळ चालत मोठ्या संख्येतील महिला आणि पुरुष, लहान मुले सहभागी झाल्याचे दृश्य होते. विशेष म्हणजे जवाहर नगर आयुध निर्माणी प्रशासनाने पुढाकार घेऊन या मूक कॅन्डल मोर्चाचे आयोजन केले होते. आयुध निर्माणी कंपनीच्या मुख्य प्रवेशद्वारापासून काढण्यात आलेल्या सदर कॅन्डल मार्च लुंबिनी पार्क येथे पोहोचल्यानंतर त्यांची सांगता झाली. शिवसेना ठाकरे गटाचे रत्नागिरीचे नूतन तालुका प्रमुख शेखर घोसाळे यांचे शिवसेना साळवी स्टॉप शाखा क्रमांक 1 या शाखेत जंगी स्वागत करण्यात आले. शिंदेच्या शिवसेनेत गेलेले माजी तालुका प्रमुख हेही याच शाखेत बसतात. नव्याने शिंदे गटात सामील झालेले प्रदीप साळवी यांनीही शेखर घोसाळे यांचं स्वागत करत अभिनंदन केले. त्यामुळे आता एकाच शाखेतून दोन्ही शिवसेना नेते आपापल्या पक्षाचे कामकाज करणार आहेत व दोघांनाही आपल्यात कोणताही वाद नसल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे रत्नागिरीत आता शिवसेना 2 शाखा एकच असे चित्र दिसून येत आहे. महाराष्ट्रातील अनोखे उदाहरण रत्नागिरीमध्ये पाहायला मिळत आहे. टिटवाळ्यातील इंदिरानगर परिसरात महिलेचा पाण्यासाठीचा संघर्ष अद्यापही संपला नाही. कडेवर लहान मूल, डोक्यावर हंडा घेऊन पाण्याच्या शोधात भटकणाऱ्या या महिला ठाणे जिल्ह्यातील कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीत राहतात. पाणी पुरवठ्याचा अभाव असूनही नळाला पाणी येत नसल्याने तरी महानगरपालिकेने बिल मात्र या परिसरातील कुटुंबियांना भरावे लागत आहे. या महिलांना पहाटे आपले काम आवरून पाण्याच्या शोधात निघावे लागत आहे. या संपूर्ण परिसरात पिण्याच्या पाण्याची सोय नसल्याने या परिसरातील कुटुंबियांना बोरिंगच्या पाण्यावर अवलंबून राहावे लागते. बोरिंगचे दूषित पाणी पिऊन परिसरातील मुलं, महिला आणि वयोवृद्ध गंभीर आजारांनी ग्रस्त आहेत. 15 दिवसांपासून पाण्याची समस्या कायम असल्याने महिलांनी आता संताप व्यक्त केलाय.
कल्याणमधील कुख्यात बिल्डर सलमान डोलारे यांचा अजून एक कारनामा समोर आला आहे. 9 मजली इमारत आणि एक भला मोठा बंगल्याचे अनधिकृत बांधकाम केले आहे. इमारतीमधील सर्व सदनिका आणि वाणिज्य गाळे विकून टाकले आहेत. युसुफ हाईट्स नंतर कल्याणमधील JM tower आणि जमजम व्हिला बंगला अनधिकृत घोषित झाल्याने रहिवासी हवादिल झाले आहेत. आता या इमारतीवर लवकर कारवाईचा हातोडा चालविला जाणार असल्याची माहिती KDMCचे उपायुक्त अवधूत तावडे यांनी दिली आहे. धक्कादायक म्हणजे KDMC आणि शेकडो नागरिकांची फसवणूक करणाऱ्या बिल्डर सलमान डोलारे यांच्या विरोधात अनेक गुन्हे दाखल होऊनही त्याला पोलीस शोधू शकले नाहीत. शिरपूर तालुक्यातील वनजमिनीवर अनेक ठिकाणी छुप्या पद्धतीने गांजाची शेती केली जाते. पोलिसांनी वेगवेगळे छापे टाकून अशी शेती नष्ट केली आहे. आता पुन्हा शिरपूर तालुक्यातीलच बोरमळीपाडा येथील वनजमिनीवर दादर आणि ज्वारीच्या पिकांमध्ये गांजाची शेती केली जात असल्याची गोपनीय माहिती शिरपूर तालुका पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळाली. माहिती मिळताच पथकाने मंगळवारी भर दुपारी सापळा लावून छापा टाकला. यावेळी गांजाची शेतीजवळ 3 संशयित पोलिसांना मिळून आले. पोलिसांना पाहताच एक पळून गेला तर 2 पोलिसांच्या जाळ्यात सापडलेत. या ठिकाणाहून पोलिसांनी 3800 किलो वजनाच्या गांजाची रोपे जप्त करण्यात आली असून त्यांची किंमत 76 लाख इतकी आहे. या ठिकाणाहून संतोष ज्ञानसिंग पावरा आणि रामप्रसाद हुरजी पावरा या दोघांना अटक करण्यात आली आहे. तर त्यांचा सहकारी पोलिसांच्या तावडीतून निसटून फरार झाला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.